सर्व प्रतिष्ठित व्यापारी या ठिकाणी आपण सर्वजण आला त्याबद्दल आपलं एकदा स्वागत करतो ज्यांनी ज्यांनी या सभेच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपली मनगत व्यक्त केली त्यामध्ये विजय कुमारे

त्या ठिकाणी व्यक्त केली असं मी मानतो ज्या लोकसभा सोलापूरच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ती बैठक बोलावलेली आहे या बैठकीच्या सर्वप्रथम शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाला धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर आपण प्रणिते शिल्पद्वारे दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या शिवाच करण्याची संधी या ठिकाणी प्रणितांच्या माध्यमात होतो एका खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आणि ज्यांना समाजाचे प्रश्न समजत समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे अशा एका नेतृत्वाला प्रतिनिधित्व करण्याची सांगितलं विश्वनाथजींनी त्याच्यानी साहेब हे कस वीरशैवच आहे त्यामुळं वीरशैव काय असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्याने मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जात करमाळ्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे अनुभवलेला आहे आणि जाणलेला आहे त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं सिद्धेसाहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी लागत सोडवत मैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्या वेळे केला आणि त्यांना सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला सगळीकडनं हा प्रश्न सुटेल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करत होतो परंतु मला कुठंच काही त्यामध्ये मार्ग दिसत नव्हता शेवटी मी शिंदेसाहेबांकडे गेलो की अशा अशा पद्धतीनं मी आम्ही बोलतोय सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आणि तरीही दे दे ते देत नाही शिंदेसाहेबांनी वेगवेगळे मार्ग सांगितले परंतु त्यातूनही काही मार्ग केला शेवटी साहेब म्हणाले मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्याबाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि त्यांनी पुढाकार घेतला तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधी घेऊन लोकप्रतिनिधीनं घेऊन फडणवीसांच्या समोर त्यांनी बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असला तर ते काही आपल्या पक्षाचे नाही आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने जे पक्षात होते त्या मंडळींनी आपल्याला त्या पद्धतीनं विरोध केला दाखवताना आपल्याबरोबर लोक म्हणणार आणि करायचं ते विरोधच केला आणि इव्हन तेवढं करून सुद्धा शेवटी पोलीस यंत्रणा वापरून तो रोड आपल्याला वापरायला दिला नाही अशा पद्धतीचे एक दहा वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे की आमचे सिद्धार्थ नेते असू देत त्यांनी दे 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 आता बरस बोलले परंतु मी समाजाला दोष दे, दे समाजाच्या दृष्टीनं जेव्हा एखादा प्रतिनिधी किंवा एखादा युवक किंवा एखादा माणूस जात असतो त्याच्याबद्दलची जा काही आशा वाटते काही बदल पाहिजे असतो अशा वेळेस समाज अशा पद्धतीने विचार करू शकतो त्याला आशा वाटते की हा एखादा माणूस तर पुढे जाऊन करेल आणि म्हणून कोणालाही मिळालं नाही आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही अशा पद्धतीने वीस वीस वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आमदार म्हणून असू दे